माझं नाव सदा संकल्पे आहे आणि मी दर वर्षाच्या सुरुवातीला नवीन संकल्प करते. मी दरवर्षी नवीन संकल्प यासाठी करते कारण की ती परंपरा आहे आणि कोणी विचारल्यावर त्यांना सांगण्यासाठी माझ्याकडे काहीतरी असायला हवं. मला वाटते की हे संकल्पच असे आहेत जे आमच्यासारख्या तरुण पिढीच्या आयुष्यात दरवर्षी नवीन आशेचा किरण घेऊन येतात, ज्याने आमच्यासारखी तरुण पिढी करोडपती बनण्याचे स्वप्न पाहू लागतात.
एक दिवस मी रस्त्याने चालले होते तेव्हा काही लोक खूप आनंद दिसली. मग त्याची चौकशी म्हणून मी सदाताईंना विचारलं. मग त्यांनी मला सांगितलं की नवीन वर्ष आलं की लोक नवीन संकल्प करून कसे यशस्वी होण्याचे स्वप्न बघतात. मग काय, मी पण नवीन वर्षाचे नवीन संकल्प सुरू केले आणि अचानक काही दिवसानंतर कळलं माझे कोणते संकल्प पूर्णच होऊ शकत नाही.
माझं स्वप्न आहे की दरवर्षी केलेल्या हजारो संकल्पामधून मी एक तरी संकल्प पूर्ण करू शकेल, जेणेकरून लोकांना कळेल की संकल्प फक्त केले.